नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, janun geuya kayda या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्ही सावकारी व्यवहार केला असेल किंवा सावकाराकडून काही पैशांच्या स्वरूपात रक्कम घेऊन तुम्ही जर तुमची जमीन त्यांना विक्री केली असेल किंवा जर तुम्ही वित्तीय संस्थांसोबत एखादा करार केला असेल आणि त्या करार करत असताना जी काही बँकेने रक्कम दिली असेल किंवा वित्तीय संस्थेने रक्कम दिली असेल तिच्या मोबदल्यामध्ये जर तुम्ही तुमची जमीन ही त्या ठिकाणी तारण किंवा गहाण किंवा मॉर्गेज केली असेल तर अशा परिस्थितीत ते खरेदी खत झालेलं जे खरेदी खत आहे तर ते खरेदी खत तुम्हाला रद्द करता येईल का, या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर झालेलं सशर्त खरेदी खत किंवा शर्त खरेदी खत हे जर तुम्हाला रद्द करायचं असेल तर त्यासाठी कोणत्या कायदेशीर गोष्टी ह्या त्या दस्तात असणं आवश्यक आहे या संदर्भात देखील फार उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, सर्वसाधारणपणे व्यक्ती या वित्तीय संस्थांसोबत किंवा सावकारी व्यवहारांमध्ये व्यवहार करत असतात आणि तो व्यवहार करत असताना त्या ठिकाणी तुम्ही तुमची जमीन ही त्या ठिकाणी तारण केली जाते आणि त्या दस्तामध्ये अशा स्वरूपाची अट घातली जाते की जर अमुक अमुक दिवशी किंवा अमुक अमुक वर्षी जर तुम्ही ती रक्कम फेडण्यास कसूर केला तर तो झालेला व्यवहार हा कायम करण्यात येईल किंवा जर संबंधित व्यक्तीने ती रक्कम दिली तर झालेला व्यवहार हा रद्द करण्यात येईल. अशा स्वरूपाच्या अटी आणि शर्ती या ज्या दस्तांमध्ये समाविष्ट असतात तर त्या दस्ताला शर्त खरेदी खत असं म्हणतात. आता मित्रांनो, शर्त खरेदी खताची जी कायदेशीर तरतूद आहे ही देखील कायद्यामध्ये करण्यात आली आहे. तर ती कुठे करण्यात आली? ती करण्यात आली मालमत्ता हस्तांतरण कायदा कलम 58 क मध्ये. कारण मालमत्ता हस्तांतरण कायदा 58 क मध्ये काय म्हटलं की mortgage by conditional sale असे त्या तरतुदीची शीर्षक आहे. म्हणजे एखाद्या वेळेस जर एखादा दस्त जर तुम्ही केला असेल आणि त्या दस्तामध्ये जर स्पेसिफिक अट घातली असेल की अमुक अमुक दिवशी किंवा अमुक अमुक वर्षी जर खरेदी लिहून देणार याने जर ती रक्कम लिहून घेणार यांना जर वेळेत परत केली असेल तर तो झालेला व्यवहार हा रद्द करण्यात येईल किंवा जर त्याने त्या त्या मुदतीत जर ती रक्कम परत केली नाही किंवा तो जर तिथं फेल झाला तर त्यावेळेस तो व्यवहार हा कायम करण्यात येईल. अशा स्वरूपाची अट ज्या दस्तांमध्ये असते तर त्या दस्ताला शर्त खरेदी खताचा दस्त देखील आपण म्हणू शकतो. मग आता मित्रांनो, यामध्ये होतं काय की यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की त्या ठिकाणी धनको आणि ऋणको असे नातेसंबंध तुमचं त्या दस्तामध्ये उल्लेख असणं फार गरजेचं आहे. कारण धनको आणि ऋणको म्हणजे काय की क्रेडिटर अँड डेटर, म्हणजे ज्याला आपण इंग्रजीमध्ये क्रेडिटर अँड डेटर असं म्हणतो. धनको ऋणको म्हणजे काय तर तो धनको. तर अशा स्वरूपाचं नातं या दस्तामध्ये असणं आवश्यक आहे आणि त्या ठिकाणी स्पेसिफिक अट देखील असणं आवश्यक आहे की जर अमुक अमुक दिवसामध्ये किंवा एवढ्या एवढ्या वर्षांमध्ये जर दिलेली रक्कम मी परत नाही केली तर तो झालेला व्यवहार हा कायम होईल. आता मित्रांनो, यामध्ये होतं काय की अशा स्वरूपाचा दस्त झाल्यानंतर त्याचे जे कायदेशीरपणा असतो तो देखील त्या संबंधित व्यक्तीकडे जातो, म्हणजे त्याचे फेरफारमध्ये देखील बदल होत असतात आणि त्याची नोंद ही देखील महसूल दप्तरी होत असते. परंतु त्याच्यामध्ये मालकी आणि कब्जा हा देखील तुम्हाला त्या ठिकाणी वित्तीय संस्थांना किंवा सावकारी व्यवहारामध्ये त्या सावकारांना द्यावा लागतो. मग अशा स्वरूपात जर तुम्ही तुमच्याकडे रक्कम आली आणि जर तुम्ही ती त्यांना द्यायला तयार असाल तर मात्र तुम्हाला माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी एक दिलेला निर्णय आहे, त्या निर्णयामध्ये दिलेल्या सूचनांनुसार तुम्हाला ते शर्त खरेदी खत झालेलं शर्त खरेदी खत हे रद्द करून घेता येईल. मित्रांनो, या निर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी काय म्हटलं की यामध्ये दोन गोष्टी असणं आवश्यक आहे की जर शर्त खरेदी खत तुम्हाला रद्द करायचं असेल तर त्या ठिकाणी दोन गोष्टी या तुम्हाला साबित करायच्या आहेत. पहिलं म्हणजे तुम्हाला त्या दस्तामध्ये धनको आणि ऋणको असं नातेसंबंध आहे या स्वरूपाची ओढ किंवा या स्वरूपाची तरतूद त्या दस्तामध्ये करणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर त्या दस्तामध्ये स्पेसिफिक अट अशी टाकावी लागते की जर एवढ्या एवढ्या दिवसामध्ये किंवा एवढ्या एवढ्या वर्षामध्ये जर एखाद्या व्यक्तीने ती रक्कम दिली तर तो झालेला व्यवहार हा रद्द होईल किंवा नाही दिली तर तो झालेला व्यवहार हा कायम होईल. अशी जर अट असेल तर अशाच परिस्थितीत तुम्हाला तो शर्त खत म्हणजे शर्त खरेदी खत असेल तर ते रद्द करून घेता येईल. तर या स्वरूपाची सगळ्यात उपयुक्त अशी माहिती आपण या व्हिडिओतून घेतली. कारण मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर बऱ्याच स्वरूपाचे म्हणजे बऱ्याच प्रकारचे प्रश्न आपले सबस्क्रायबर मित्र हे विचारत असतात आणि हा एक प्रश्न त्यांनीच विचारलेला होता म्हणून त्या सबस्क्रायबर मित्राला त्यांच्या प्रश्नाचे दिलेलं एक छोटंसं उत्तर आपण या व्हिडिओतून दिलेलं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुम्हाला तुमचे जर काही वैयक्तिक प्रश्न असतील किंवा तुम्हाला जर काही कायदेशीर वैयक्तिक सल्ला घ्यायचा असेल तर तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.